बरोबर आहे. आज रोजी अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील एकूण सार्व एकूण एकवीस सार्वजनिक गणेश मंडळांना आमंत्रित केलं होतं. त्यांची मिटिंग घेण्यात आलेली आहे. आम्ही स्वतः आणि आमच्या पोलीस स्टेशनचे अ, पोलीस निरीक्षक गुन्हे सावंत असे दोघांनी आम्ही सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी मंडप उभारणी तसेच लाईट परमिशन, महानगरपालिकेचे परमिशन घेणं आवश्यक आहे. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून मंडप उभारणी अ, एक च- चतुर्थांश म्हणजे मंडप उभारणी करणे, तसेच स्वयंसेवक नेमून त्या ठिकाणी मूर्तीची अ, विटंबना होऊ नये किंवा अ, मूर्तीचं संरक्षण करण्याचं काम देणे, तसेच डीजेचा वापर होऊ न देणे, नॉईज पोल्युशन कोणत्याही प्रकारे होणार नाही या गोष्टीची काळजी घेणे इत्यादी महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. डीजे अलाउडच नाही असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. तसं मंडळाने देखील मान्य केलेलं आहे. डीजे जर अलाउड असेल तर जास्तीत जास्त नॉईज पोल्युशन होणार आहे आणि माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा अवमान होणार आहे. या गोष्टीची त्यांना सूचना देण्यात आलेली आहे आणि मंडळाने देखील ते मान्य केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या आदेशाप्रमाणे तसं कारवाई केली जाणार आहे. नॉईज पोल्युशनची रिडिंग घेण्यात येणार आहे, त्याप्रमाणे त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.